हॅलो, नमस्कार. प्रहार अपंग संघटना जिल्हा संघटक जालना. आज 5 जुलै, अपंगाचे दैवत बच्चूभाऊ कडू, शेतकऱ्यांचा बुलंद आवाज, रोजगार सेवक, गरीब कामगार यांचे बर हमखास हमी घेणारे बच्चूभाऊ कडू आणि जे अपंगासाठी सदैव रात्र दिवस काम करणारे आमचे माननीय बच्चूभाऊ कडू यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त सर्व जालना जिल्ह्यातील अपंग संघटनेतर्फे मी शेख फेरोज गुलाब वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचे आयुष्य सुखमय जावो अशी देवाचरणी प्रार्थना करतो. जालना जिल्ह्यातील जितके बी अपंग आहेत, आम्ही संघटनेकडूनच तर देतोच देतो, परंतु ज्यांना माहिती नाही अपंगाचे दैवत कोण आहेत, त्यांच्याकडूनही आम्ही बच्चूभाऊंना शुभेच्छा देत आहे. बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसाच्या डबल एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. शेख फेरोज गुलाब, प्रहार अपंग संघटना जिल्हा संघटक जालना, BOLTA MAHARASHTRA रिपोर्टर, परतूर.